आणि माझ्या बरोबर दोन हजार सहा पासून फलटण नगर परिषदेत ज्यांचं सहकार्य लाभ चाललेलं आहे ते सगळे नगरसेविका आणि नगरसेवक आणि आपण ग्रामस्थ फलटण शहराच्या वतीने किंबहुना फलटण कोरेगाव मतदारसंघाच्या वतीने आज आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की आपले जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी भैया साहेबांच्या साठ्या तरुण व्यक्तिमत्वाला खासदार म्हणून दिल्लीला पाठवणं ही काळाची गरज आहे दोन हजार चौदा मध्ये विगे दादांचा प्रचार आम्ही सगळ्यांनी केला दादांना आम्ही प्रत्यक्ष एक दोन वेळा भेटलो होतो पण कोणत्याही कामाचं पत्र दादांच्या पर्यंत रामराजांच्या किंवा बाबांच्या माध्यमातून जायचं आणि दादांनी दरवेळेला दिलेली आहेत आम्हाला कधी फेऱ्या माराव्या लागल्या नाही दोन हजार एकोणीस मध्ये आपल्या सगळ्यांच्याकडनं जी चूक झाली ती चूक दुरुस्त करायची वेळ आली आहे कळटण तालुक्याचे प्रामुख्याने शहराचे जे प्रश्न आहे फटणचं शहरीकरण झपाट्याने वाढत आहे शिक्षणासाठी आलेल्या लोकांची आहे त्याच्याकडे पाच वर्षात केंद्र सरकारच्या योजना रामराजांनी फक्त आणल्या पण विद्यमान खासदारांनी यासाठी काहीही प्रयत्न केले नाही अंडरग्राउंड केबल म्हणजे विद्युत वाहिनी केंद्र सरकारची योजना फटाण शहरासाठी साठ कोटी रुपये मंजूर झाले होते पण भयासाहेब फक्त सहा का सात कोटी रुपये त्याच्यानंतर भुयारी कटा योजना ही एकशे वीस कोटी रुपयाची होती तीही रिम्मेवर आली अमृत योजना सगळ्या जे जुन्या शहरातल्या पाईपलाईन संस्थांकाळी पाईपलाईन बऱ्याच आहेत आणि हा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे अमृत योजनेत फलटण शहर बसवलं गेलं नाही आज हे आमचे जे प्रलंबित प्रश्न आहेत याच्यासाठी फलटण कोरेगाव मतदारसंघाच्या वतीने आम्ही पाठिंबा देणार आहोत आणि त्यांच्या प्रचारार्थ नगरपालिकेला जसं आम्ही सगळं प्रत्येक घरात जाऊन मतदार मतदारांना का राजप्ताला मतदान करायचं या बाबतीत खात्री पटवून देत असतो त्या पद्धतीत भैया प्रचार असतो आम्ही सगळेजण राखरद दिवस पडणार आहोत आज आमचे जे प्रश्न आहेत भया साहेब नक्कीच याच्यात आम्हाला मदत करतील आणि जुनं शबर असल्यामुळे ऐतिहासिक पार्श्वभूमी असल्यामुळे पैठण शहराच्या विकासास भयासाहेबांचा हातभार लागेल याची मला खात्री आहे फलटण शहरात तुतारीलाच मतदान होणार याबाबत कोणीही मनात आणू नका होणार म्हणजे होणारच रघुनाथ राजांनी शहरात फिरायला सुरुवात केली आज आमचा प्रत्येकाचा प्रत्येक घरोघर संपर्क आहे त्याच्यामुळे तुतारी, तुतारी शिवाय पर्याय नाही आणि तुतारीलाच बहुमताने निवडून देण्यास फलटण कोरेगाव मतदारसंघ हो, आपल्याला सहकार्य करणार हे मी सांगते आज इथे आम्हाला बोलण्याची संधी दिली अचानक आमचं सगळ्यांची इथं येण्याचं ठरलं आणि भैया साहेबांना पाठिंबा जाहीर करण्यास इथं आपण सगळ्यांनी आम्हाला मदत दिली याबद्दल मी आपण सगळ्यांची आभारी आहे धन्यवाद